ठाणे शहरातील पूर्व द्रुतगती महामार्गावरील कॅडबरी जंक्शनजवळ रविवारी रात्री उशिरा भीषण अपघात घडला. रिक्षा टँकरवर आदळून एका व्यक्तीचा मृत्यू झाला तर दोन जण गंभीररित्या जखमी झाले. जखमींना मुंबईतील सायन रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही दुर्घटना रविवारी 14 सप्टेंबर रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास कॅडबरी जंक्शनजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार रिक्षा नितीन कंपनीकडून कॅडबरी जंक्शनच्या दिशेनं जात होती. ही रिक्षा रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाण्याच्या टँकरवर जाऊन जोरात आदळली. या धडकेत रिक्षेमधील तीन प्रवासी वाहनाच्या आत अडकले. हा प्रकार पाहून परिसरातील नागरिक आणि या मार्गावरून जाणारे वाहनचालक मदतीसाठी धावून आले. मात्र तिघेजण रिक्षात अडकल्यानं त्यांना बाहेर काढणं शक्य होत नव्हतं. या घटनेची नागरिकांकडून ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाला माहिती मिळाली. त्यानंतर अपघातस्थळी ठाणे शहर वाहतूक पोलीस, अग्निशमन दलाचे जवान, ठाणे एक फायर इंजिन, एक रेस्क्यू वाहन तसंच आपत्ती व्यवस्थापन कक्षाचं पथक दाखल झालं. अग्निशमन दलानं मोठ्या प्रयत्नानंतर रिक्षामध्ये अडकलेल्या तिघांना बाहेर काढून जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. जखमींपैकी डॅनियल नाईक यांना डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचाराकरता सायन रुग्णालयात हलवण्यात आलंय. तर आलम शेख यांना डोक्याला आणि डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांनाही सायन रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघातात तिसरा प्रवासी बबलू याचा मृत्यू झाल्याचं ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलंय. या दुर्घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. परिसरातील नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून वाहतूक सुरळीत केली. रिक्षा आणि टँकर चालकांविषयी अद्याप माहिती स्पष्ट नसून पुढील तपास ठाणे पोलीस करत आहेत. हा अपघात उशिरा रात्री झाल्यामुळे प्रवाशांचे प्राण वाचवण्यासाठी अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन पथकानं केलेली तत्पर कार्यवाही महत्त्वाची ठरली आहे.